बदलापूर येथील शाळेत बालिकांवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकारानं राज्यभरात संतापाची लाट उसळलेली असतानाच आता राज्यातील इतर अनेक भागातून देखील सातत्यानं अशाच प्रकारच्या घटना समोर येऊ लागल्या. 13 ऑगस्टपासून महाराष्ट्रात अशाच प्रकारच्या अनेक घटना घडल्याचं समोर आलंय. त्यामुळं महाराष्ट्रात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. गत काही दिवसांमध्ये राज्याच्या विविध भागातून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. मागील काही दिवसात कोणकोणत्या भागातून अशा घटना समोर आल्यात पाहूयात सविस्तर. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव इथंही नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. शाळेसमोरच आरोपी तरुणानं तिचा विनयभंग केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर आता चंद्रपूरच्या नागभीड इथं 25 वर्षीय मनोरुग्ण महिलेवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. नागभीड शहरातील नव्या बस स्टँडच्या निर्जन प्रसाधनगृहात हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेतील आरोपीच्या सहकाऱ्यांनी याचा चक्क व्हिडिओ देखील काढला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं हे प्रकरण पुढं आलं. त्याचबरोबर पुणे शहरातील भवानीपेठ परिसरात असलेल्या एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आला आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी हा प्रकार घडला आहे. पीडित मुलगी शाळेच्या दुसऱ्या मजल्यावर स्कूल बॅग शोधण्यासाठी जात होती. यावेळी आरोपीनं मुलीचा हात पकडत तिला जबरदस्तीने स्वच्छतागृहात ओढत घेऊन गेला. यावेळी आरोपीने तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. मात्र पीडित मुलगी आपली सुटका करून पळ काढला आणि मुलगी वाचली. मुंबईतही गेल्या आठवड्यात शिक्षकांनीच विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार केल्याच्या दोन घटना उघडकीस आल्या. कांदिवलीतील एका शाळेत अल्पवयीन मुलीचा शिक्षकाने विनयभंग केला, तर धारावीत एका शिकवणी शिक्षकानं अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केला. या दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. मुंबईत आठवड्याभरातच दोन विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या. कांदिवलीमधील एका शाळेतील 13 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी शिक्षकाविरोधात 14 ऑगस्टला गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या घटनेत 14 वर्षाच्या विद्यार्थ्याचे दोन्ही हात चादरीने बांधून त्याचा लैंगिक छळ केलाय. नागपूरच्या कामठी भागात देखील 8 वर्षीय चिमुकलीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या नराधमानं अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. चल तुला चॉकलेट देतो असं सांगत आरोपीनं पीडित मुलीला आपल्या घरी नेलं आणि तिथेच तिचा गैरफायदा घेतला. एवढंच नाही तर आरोपीनं पीडित मुलीला आपल्या घरी घेऊन दुष्कृत्य केलं आणि त्यानंतर चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देखील दिली. त्याचबरोबर 21 ऑगस्टला अल्पवयीन मुलीवर सावत्र पित्यानं अत्याचार केल्याची घटना देखील घडली आहे. कांदिवलीमधील 14 वर्षांच्या दिव्यांग मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. तसंच शाळकरी मुलीला दारू पाजून तिच्यावर अत्याचार केल्याची घटनाही समोर आली आहे. सातारामध्ये वडिलांकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केल्याचंही समजतं. 22 ऑगस्टला कोल्हापुरात 10 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे.
अंबरनाथमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीवर शिक्षकाने अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच अकोल्यात पुन्हा एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. नात्यात असलेल्या अल्पवयीन मुलीवर वर्षभर आरोपीनं अत्याचार केल्याचं समोर आले.